हाय हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर दिवस माळवलेला आहे, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि पूर्ण शेत कापून वगैरे तयार केलेलं आहे आणि तिकडे चालू आहे भात बडवण्याचं काम आणि इकडं करत आहेत भात जमा डोक्यावरती नेऊन आणि त्यांच्याजवळ पोहोचवत आहे आणि अजून बराच काही वेळ लागणार आहे. तर बघा अशा प्रकारे गावाकडे कामं करायला लागतात. तर संध्याकाळचा निसर्ग आहे आणि खूप छान असं वातावरण झालेलं आहे. तर हे बघा निसर्ग किती असं सुंदर दिसत आहे आणि आमच्या माणसांचं काही माणसांचं भात बडवण्याचं पण काम चालू आहे अजून. आणि इकडं चालू आहे डोक्यावरती <laughs> न्यायचं काम चालू आहे. घाईघाईमध्ये आमची आई बडबड करत आहे का तुमचे व्हिडिओ नंतर काढा, अगोदर काम आवरून घ्या म्हणून. तर बघा किती सुंदर असा निसर्ग आहे. अशा प्रकारे भात बडवत आहे एका मागं एक. जोरा जोरामध्ये त्यांना संध्याकाळी घरी जाण्याची घाई झाली आहे, त्यामुळे तरी पण अजून भरपूर असा भात पडलेला आहे बडवायचा. इथून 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 एवढ्या यांच्यामध्ये एक काम चुकार आहे, कोण आहे त्याला बरोबर लागत. तर हे बघा असे प्रकारे एवढा बडवून ना पेंडा टाकलेला आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आता. हे बघा खूप असा अंधार असा झालेला आहे आणि हे हंडा आहे पाणी पिण्याचा, याला टावेल गुंडाळून ठेवलेला आहे, त्यामुळे पाणी थंड असं राहतं. हे बघा शेताच्या कडेकडेने वाला वाल आणि चवळीचे वेल लावलेले आहेत, कारण की त्याच्या शेंगा आल्यानंतर भाजी खूप छान होते त्याची. अजून एक उद्याकडे खालचं शेत कापायचं आहे आपल्याला, तर उद्याचं <laughs> माहीत नाही किती वेळ लागतो, कारण की हे जे आज कापलेलं आहे त्यापेक्षा पण मोठं आहे. तर आज हे तयार केलेलं आहे. तर हे बघा एक चालली आहे आता भारा घेऊन डोक्यावरती आणि आमची आई बडबड करत आहे.
की लवकर लवकर आवरा म्हणून. तर एवढं जमा करून झालेलं आहे आता शेत. आता इथे बाकी एवढं राहिलेलं आहे जमा करायचं. तर ते साड्यांवरती गाठोडे बांधून एक एक डोक्यावर वरती नेऊन आणि त्यांच्याजवळ पोचवत आहोत आणि त्यानंतर ते भात बडवत आहेत. तर बघा संध्याकाळ झालेली आहे आणि असं वाटत आहे की नऊ वाजेपर्यंत हे काम चालणार आहे. तर हे बघा अशा प्रकारे खूप असं सुंदर संध्याकाळचा निसर्ग. आले आले. तर खूप असा अंधार झालेला आहे, तरी पण अजून भरपूर असं काम पडलेलं आहे आणि सर्वजण अंधारामध्ये काम करत आहे. दे का तेवढं आईच्या हातामध्ये. तर हे बघा पूर्ण अंधार व्हायला आलेला आहे आणि सर्वजण अंधारामध्ये कसं शेतामध्ये काम करायला लागतो. तर अशा प्रकारे पूर्णपणे काम चालू आहे. संध्याकाळचं वातावरण बघा कसं झालेलं आहे ते. तर इकडं पण बडवण्याचं काम चालू आहे आणि आता भात नाईटला बडवायचं आहे. एवढं सगळं एका ठिकाणी जमा करून आणि नाईटला बडवणार आहेत भात. गावामध्ये लाईटी लागलेल्या आहेत. तर पूर्णपणे अंधार झालेला आहे आता, तरी पण अजूनपर्यंत काम चालू आहे. <laughs> इथं हे बघा सर्व लेडीज बसलेल्या आहेत पण दिसत पण नाही. आणि इकडे निघालेला आहे चांदो मामा, थोडा आत्ताशी निघत चाललेला आहे चांदो मामा आणि पूर्णपणे असा अंधार झालेला आहे.
यंदा तरी वया लावा लागत.
आता घरी जाऊन जेवण वगैरे करून येणार आहेत आणि परत नाईटला भात बडवायचा आहे.
एक वर्ष नाही नाही अजून टाइम लागत. काय म्हणजे दिसतच नव्हता आम्ही टाकेतलं.
तुम्ही गेल्या नाही त्या दिवशी पण अंधार झाला. त्या दिवशी डायरेक्ट नऊ वाजले होते खालच्या तेव्हा खालच्या वावरात नाही करत होतो.
आम्ही ते नाही या भात टाकायला
तर सर्वजण अंधारामध्ये विश्रांती घेण्यासाठी थांबलेले आहेत.
वरचा भात.
हेच भात वरचा आणि तिकून येऊन मग नाही का जोडला.
दुसऱ्या दिवशी का?
नाही नाही त्याच दिवशी गोण्यान ते आणाय
अहो, दुसऱ्या दिवशी तुम्ही चालूच करायला गेले होते म्हणते.
त्या खालच्या वावरला हा वावर खालच्या वावरला त्या सगळा बांधून दिला.
मग त्याच ना मी तिला म्हणते खालच्या वावरात म्हणजे ते आणि मग हे.
वया.
तर इथे पायलने पेटवलेली आहे घरी चूल.
काय खायला आणली?
बाबा आले आहेत आमचे बाजारातनं बाजार करून.
तिखट तिखट घ्यायची का?
हे बघा भाजीपाला बटाटे वगैरे घेऊन आलेले आहेत. आज बुधवार बाजार होता आणि घरी आल्या आल्या म्हातारी आणि म्हाताऱ्याचं भांडण झालेलं आहे.
आणि नातवंड आजी आणि आजोबाच्या भांडणांची मज्जा घेत आहे आणि पायल मस्तपैकी स्वयंपाक करत आहे. भात धु धुवून घालायला घेतलेला आहे. गॅस सिलेंडर संपलेला आहे, त्यामुळे सर्व काही चुलीवर चालू आहे आज. तर बघा आमची पायल किती शहाणी आहे, भात वगैरे स्वतःच बनवते. आज दुपारी सर्व माणसांचं जेवण पायलने बनवलं होतं. तर हे बघा अशा प्रकारे आमची काही माणसं शेतामध्ये काम चालू आहे. तर शेतात शेतातून संध्याकाळचे वाजले आहेत दहा आणि सर्व असे कामं आवरून सगळेजण शेतातून आलेले आहेत दहा वाजता आणि त्यानंतर आंघोळ वगैरे करून बसलेले आहेत जेवण करण्यासाठी. तर आमच्या मुलांची एक एक झोप पण झालेली आहे.
भाकर मोड ना बाबा.
तर हे बघा अशा प्रकारे बनवलेलं आहे चिकन, कांदा, निंबू, चपाती, भात. सकाळचा जो भात आहे तो फ्राय करण्यासाठी घेतलेला आहे. तव्यावरती मांदेली फ्राय करण्याचं काम चालू आहे.
नको नको.
पातेल्यामध्ये बनवलेलं आहे चिकन.
तू लगेच घेते ना जेवण?
हे आहेत ओली मांदेली फ्राय केलेली.
झाली का?
आणि पायल वाढत आहे जेवायला.
तिला काय लागत याच्या? काय पाहिजे ग?
काय पाहिजे ग?
काय नको का? पाणी देऊन दे तिला.
परीची पण एक झोप झालेली आहे आता आणि तिची मैत्रीण पण तिच्या बाजूलाच बसलेली आहे.
झाला का फोन कर.
तर अशा प्रकारे संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे आणि आता आराम करायचा आहे आणि सकाळी परत सहा वाजता शेतामध्ये जायचं आहे. तर पॅप्सी पण अजून जागी आहे. सगळेजण झोपले होते पण पॅप्सी अजून जागीच होती जेवायसाठी.
जेवढा तो माणसां कालवून वाढाय.
तर ही बघा ही मणी, ही गरोदर आहे आता.
जाऊ दे, पप्पा बसला का पप्पा जेवा.
तर गाण्याचं आणि कल्प्याचं पण चालू आहे जेवण. ए गोल्या नाही उठला काय ग?
नाही नाही.
आणि गोल्या झोपलेलाच आहे, गोल्या जेवायला उठला नाही.
काय
तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय.